मला बोलवलं, मान सन्मान दिला, म्हणून तुमचं मनापासून आभार. आज त्यांच्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचले, त्यांच्यासाठी टाळ्या जोरदार. Thank you, thank you. Dance कोणाला बघायचा आहे? कचकच कांदा, बाप तो बाप रहेगा. Done done. तुम्हीही एन्जॉय करायचं आहे सगळ्यांनी. Thank you, thank you.
स्वागत करूया, पहिले बोलून घेऊ का? पहिले इथे आता बोलून घेऊ, स्वागत मागे करू. आणि गौतमी, तुला माहिती आहे 6 वाजतापासनं सगळे वाट बघत होते की गौतमी कधी येईल आणि गौतमीची एक स्पेशल लावणी कधी बघणार. अच्छा, 3 चेअर्स गौतमी करता झाले पाहिजे. मी म्हणणार हिप हिप, तुम्हाला म्हणायचंय हुर्रे. ओके, सो सगळे परतवाडा रहिवासी 3 चेअर्स झालेच पाहिजे गौतमी पाटील करता. Hip hip, hip hip, hip hip. आणि मला जाणून घ्यायचंय कोणा कोणाला एक्साइटमेंट आहे गौतमीचा सुंदरसा परफॉर्मन्स बघण्याकरता. थोडा शोर तो मचाओ यार. पण त्याच्यापूर्वी आपण सगळे मिळून गौतमीचं स्वागत करूया. तर मी निवेदन करू इच्छिते राजदादा.
पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि आयोजक श्री राज पाटील हे सपत्नीक गौतमी पाटील यांचं स्वागत करतील. सोबत अचलपूर मतदारसंघाचे सर्व प्रमुख पदाधिकारी हे सुद्धा गौतमी पाटील यांच्या स्वागताकरिता.
पेटवली टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे गुदमरली, पाक्याला थंड वाट्याकडून चुलमी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढे गुदमरली, तुमच्यासाठी पेशाला तेवढं बाई मी सोचाला, कोणतरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला का? पाहुणं जेवला का? पाहुणं जेवला का?
जेवला काय?
चेक. ए, मजा आली का? आवाज नाही आला. मजा आली का? किती आली? खूप आली ना? परफॉर्मन्स होतील आणि पुन्हा आपण गौतमी ताईंसमोर दहीहंडीला सलामी देऊया. तर जितके पण गोविंद पथक आहे त्यांना निवेदन आहे की त्यांनी दहीहंडीला सलामी द्यावी. दादा, म्युझिक. ओके, डीजे दादा. ओके, एक गाणं आहे दादा. डीजे दादा, तुम्हाला माहिती असेल तर प्लीज ते गाणं वाजवून द्यावं. ओके. आणि महाराष्ट्राची लाडकी गौतमी पाटील इथे आपल्यामध्ये आहे. सगळे तिची आतुरतेने वाट बघत होते. एक परफॉर्मन्स तर तिने दिलेला आहे, पण समोरच्या 2 मिनिटात ती पुन्हा आपल्या समोर येईल. एक छोटासा परफॉर्मन्स आणि त्याच्यानंतर आपण दहीहंडीला सलामी देऊया.
Check check. वैसे वो कहते हैं ना कि सबसे कातिल है हमारी गौतमी पाटील, सबसे कातिल गौतमी पाटील. आणि गौतमींनी आज प्रूफ करून टाकलेलं आहे की तिच्या लावणीनी स्टेजवर सुद्धा आग लागते हो. इतका बढिया लावणी केली हा गौतमी. गौतमीच्या लावणीनी स्टेजवर सुद्धा आग लावलेली आहे. याचा प्रूफ आजच्या या कार्यक्रमाला दहीहंडीमध्ये आपण बघितलं.